हाय नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सारेगमप लिटिल चॅम्प्समधले मोदक आणि मॉनिटर म्हणजेच गायक prathamesh laghate आणि गायिका mugdha vaishampayan यांनी आज म्हणजे 21 डिसेंबर 2023ला लग्नगाठ बांधली. अगदी साध्या सिंपल मराठमोळ्या पद्धतीने त्यांचा हा विवाह सोहळा चिपळूणला पार पडला. मुग्धाने लग्न लागताना पिवळ्या रंगाची नऊवारी नेसली होती, तर प्रथमेशने लाल रंगाचा कुर्ता आणि पेशवाई लुक केलेला पाहायला मिळाला. त्यांचे लग्नाचे फोटो सध्या सोशल मीडियावर सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहेत. एकमेकांना हार घालतानाचा त्यांचा एक खास व्हिडिओ देखील सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. या लग्न सोहळ्याची खास गोष्ट म्हणजे प्रथमेश आणि मुग्धाचा एका फोटोची एक सुंदर रांगोळी तिथे काढण्यात आली होती. 2 दिवसांपासूनच त्यांच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली होती. हळद, ग्रहमक या सगळ्याच विधी अगदी पारंपरिक पद्धतीने त्यांनी पार पाडल्या. बघूया प्रथमेश आणि मुग्धाच्या हळद आणि ग्रहमकाचे काही फोटोज. तर मुग्धा आणि प्रथमेशला त्यांच्या नवीन वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला मुग्धा आणि प्रथमेशचा लग्नातला हा लुक कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्या आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Marathi Manoranjan Vaahini.